सोनपेठ शहरातील शालेय विद्यार्थिनी वैष्णवी देशमुखने श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त भव्य रांगोळी रेखाटली असून ही रांगोळी पाहण्यासाठी शहर आणि परिसरातील नागरिक गर्दी करत आहेत. विशेष म्हणजे महिला ही रांगोळी पाहण्यासाठी मोठ्या प्रमाणात गर्दी करत आहेत. देशभरामध्ये सध्या श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळ्याचं उत्साहाचं वातावरण आहे. त्यात प्रत्येकजण आपापल्या परीने या सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवतोय. वेगवेगळ्या उपक्रमाच्या माध्यमातून श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा साजरा केला जातोय.
नमस्कार, मी महेश अ, मी अ, वैष्णवी महेश देशमुख. अ, उद्याची शोभायात्रा होणार आहे. त्या शोभायात्रेमध्ये अ, काही थोडंसं प्रोत्साहन म्हणून मी ही रांगोळी सादर केलेली आहे. मला ही रांगोळी काढण्यासाठी सहज म्हणजे अ, दोन अडीच तास लागले आहेत. तर ही रांगोळी काढण्यात अ, माझ्या मागे सर्वांचा सहभाग होता, जसे माझ्या सासूबाई आणि माझी छोटी नणंद म्हणजेच निकिताताई यांचा सहभाग होता आणि यांनी मला खूप मदत केली या रांगोळीमध्ये काढण्यासाठी. आणि ही रांगोळी बघून सर्वांना प्रोत्साहन मिळेल अशी मला मी आशा करते. आणि सर्वांनी बावीस जानेवारी रोजी अ, सर्वांनी दीप अ, प्रज्वलित करून आपल्या न- श्रीरामाच्या प्रतिमेचे स्वाग सहर्ष स्वागत करावे आणि त्यांची अ, आस- म्हणजे निवासस्थान म्हणजे अयोध्या अयोध्या याचे याची स्थापना होणार आहे, त्याला स्थापनेला प्रोत्साहन द्यावे. यामध्ये अ, दोन किलो रांगोळ लागलेली आहे आणि यामध्ये अ, रांगोळ म्हणजे कलर न भेटला त्यामुळे आम्ही विटकर म्हणजे ऍडजस्ट म्हणून विटकरचा अ, बारीक चुरा करून ती चाळून ते ह्या रांगोळीमध्ये भरलेली आहे.
आहे का रांगोळीच्या याच्यामध्ये?
हो हो दिलेली आहे. एक वेळेस मी अ, लहान असताना रांगोळी स्पर्धेमध्ये भाग घेतला होता आणि त्यामध्ये माझा प्रथम क्रमांक सुद्धा आला होता. अ, त्यानुसार मी ही रांगोळी आता इथे फर्स्ट टाइम म्हणजे सोनपेठमध्ये फर्स्ट टाइम सादर केली. अ, सर्व माझे नाव घेत आहेत. अ, सर्व मला म्हणजे खूप छान अशी नाव म्हणजे रांगोळ काढली असं नाव घेत आहेत आणि अ, मला चांगलं वाटत आहे.
प्रतिनिधी आशिष मुंडेसह मी Aboli Joshi, D L P news, Sonpeth.